नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत बाजारात मिळते तशी खारी बारीक शेव. ही बारीक शेव लहान मुलं अगदी आवडीने खातात, कारण की फिक्की असते. ह्या बारीक शेवपासून आपण चाट पण तयार करू शकतो, जसे की भेळीमध्ये पण टाकू शकतो, कचोरीमध्ये, पाणीपुरीमध्ये पण टाकू शकतो आणि दिवाळीच्या फरसाणमध्ये पण यूज करू शकतो. त्यामुळे आज व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
खारी बारीक शेव बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन कप बारीक बेसन घेतलेलं आहे चाळून. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, वन फोर्थ कप ऑइल. प्रथम आपण शेव बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर हळद ॲड करायची, त्यासोबतच ऑइल पण ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हळूहळू पाणी ॲड करायचं आहे लागेल त्याप्रमाणे आणि छान एक डो तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट पण नाही किंवा खूप जास्त पातळ पण नाही. हे बघा, अशा प्रकारे मी बारीक शेव बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे तीन पोर्शन करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आता हाताला थोडंसं ऑइल लावायचं आणि याचे लंबे लंबे गोळे तयार करून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने राहिलेले सर्व गोळे याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी साचा घेतलेला आहे शेव बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता बारीक चाळणी सेट करून घेतली साच्यामध्ये आणि साच्याला छान ऑइलने ग्रीस करून घेतलं म्हणजे आपलं बेसन याला चिकटणार नाही. आता यामध्ये आपण तयार केलेले बेसनाचे गोळे ॲड करून घेऊया अशा प्रकारे. त्यानंतर अशा प्रकारे साच्याचा दुसरा पार्ट सेट करून घ्यायचा. आता आपला साचा रेडी आहे शेव बनवण्यासाठी. आता आपण शेव बनवायला सुरुवात करणार आहोत. इकडे आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली म्हणजे आपली शेव छान तळले जाईल आणि जळणार पण नाही. आता यामध्ये शेव काढून घेऊया. आता आपल्याला ही शेव एका साईडने छान सेट होऊ द्यायची आहे. त्यानंतरच आपण त्याला पलटी मारून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता शेवीवर आलेले बबल्स कमी झालेले आहे. आता आपण पलटी मारून घेऊया शेवीला, म्हणजे दुसरी साईड पण छान तळले जाईल. इथे शेव बारीक असल्यामुळे पटकन शेव तळल्या जाते.
आपण आता ही ऑइलमधून शेव बाहेर काढून घेऊया आणि राहिलेली शेव याच पद्धतीने तयार करून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे बारीक खारी शेव तयार झालेली आहे. अशी शेव आपल्याला आठवडी बाजारामध्ये भेटते. आज आपण घरच्या घरी बनवलेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता मी तुम्हाला बारीक शेवीचा एक बंच तोडून दाखवते, तुम्हाला त्याहून कळेल की शेव किती कुरकुरीत तयार झालेली आहे. हे बघा, किती छान कुरकुरीत शेव तयार झालेली आहे.
मस्तपैकी बाजारात मिळणारी बारीक खारी शेव तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.